अरे मेला माझा राम्या राहिला तरी कुठे? ओ पाठव पाठव मेला तिथे धरून ठेवलास का काय? अरे हे राम्या
होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज माया हो गेली.
काय म्हणतो बाबा, तुझी माया नाही गेले.
राम्या, अरे राजे साहेबांचा खून झाला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला.
अरे बरोबर. होय होय होय.
अरे काय करायचं काही कळायला मागे ना. राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट अमर राजांच्या कानी पडली.
राजसेवक
वारा करताय की मस्करी?
राजे बसाशी आसनावर.
बसायला वेळ नाही हो.
मग चालायला लागा.
राजसेवक, गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्तबंबाळ वृत्ती नाही माझी. तुमचा राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेन तर नाही ना केला.
राजे आम्हाला देखील असंच वाटतं.
राजे आम्हाला
आम्ही जेव्हा दोघे राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोरजोराने हसत होते, जोरजोराने ओरडत होते. काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास राजसेवक, परंतु राजसेवक राजकुमार अमर कोठे आहे?
त्यांचं काय विचार नका.
राजा अमरराजांचं काय विचारता? अमर साहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडताच अमरराजे वेड्या दिवाळीसारखे झाले. अमरसाहेब बाबासाहेब सारं राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला, आता पुतण्याच्या उठला. परंतु मी एका दाब येऊ देणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथं काय करतोस?
तुम्ही करत असलेल्या अत्याचाराचा जाब विचारला होतो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलताय ते भान आहे का तुला?
होय, एक नादान आणि उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
ए राजमणी साहेब, पण वाईट नसणार.
हा तर मग
एक राहा, नाहीतर तुमचं शिर धडाच्या आला केला राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही
काय काय बघत बसलात तुम्ही? राम पुराणो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला?
हा
का नाही वार केला?
वार नाही केलास, वार नाही केलास, हातात काय फुकणी घेऊन फिरताय?
राम पुराणो, त्या सूर्यवर्माने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावे.
सोमवार केला आणि मंगळवार केला आणि बुधवार केला आणि गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
राम पुराणो, लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
हा
ए, विषारी साप आहे पण सापाला शेपटा कुठं?
हा
हरामखोरा. एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजलं ना?
वाचवा वाचवा मला, वाचवा मला, कुठेतरी लपवा, तो मला घेऊन जाईल.
ये तुला खिशात घेतो ये.
वाचवा वाचवा वाचवा, मला कुठे तरी लपवा. तू काय आता लपवायला लहान आहेस, कुकुकलं बाल आहेस तू? काय सिम कार्ड आहेस, पॅन कार्ड आहेस का काय मेमरी कार्ड घेतलं आणि कोंबलं खिशात?
बघ तरी.
हा?
अरे ये कुठं? हा कांच्या
बाजूला व्हा लवकर.
खालच्या गावचं पाहुणं शाईचं खान की दादर मधल्या गटरातली घाण?
तुमचा हटपणा चालणार नाही. इथे एक मुलगी आली काय?
अरे बाबा, मुलगी गावाला हिथं तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी ये का टाकली
मुलगी म्हणजे पोरगी. पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय.
बाई
बरं झालं आलीस, चल इथून.
पोर आलं म्हणून, नाही तर काय खाल्लं सांगते देत होता.
काय करायचं ह्या पोरींवर असं वनवास आलेलं. आता हा काय पोरे वाईट होता?
बघ तरी.
मी काय काला चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओचा 4 डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
नाहीतर काय
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
मामलेल्या बरोबर गेली.
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण पण जाऊया.
काय?
येतो माझ्या आबा. आबा, आबा, एवढ्या दूर जाऊन का बसलात आबा? मी नको होतो का तुम्हाला? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून तर आताच्या पोराप्रमाणे सांभाळ केलात माझा आबा. आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेलात. नाही म्हणजे एखाद्या सिंहासारख्या शूरवीराला मुंगी सारखं मरण यावं. आबा, आबा,
अमर, ए बाळा अमर,
आवाज माझ्या आबांचा बस. आबा, आबा,
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
आबा, मग इथे कशासाठी आलात?
तुला सांगायला अमर, बाळा माझा खून करण्यात आला रे.
मग सांगा आबा. आबा, ते मला माहित आहे, त्या हरामखोर डाकूने तुमचा खून केला.
<laughs>
आबा, आबा, असे हसायला झाले तरी काय आबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. नाही आबा, आबा, मला तर सांगा एक वेळ आबा.
येतो मी अमर, येतो मी.
काय झालेलं आहे काय इथं? मला रात्रीपर्यंत झोप नाही आहे.
हे पहा, तृप्ती वारेकर, तृप्ती वारेकर.
हाय का गेला?
राम्या, तुला आठवते का रे मला झोपताना गाणारे गीत?
हाय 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 जीवान जीवान. आधी ही रड बंद करा. त्याच्या तोंडाला लागला कांदा नाही तर.
हसतोयस का रडतोय?
अरे ह्याला मी धडानुसार मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंगाई गीत ऐकवायचंय म्हणून.
म्हणजे तुला अंगाईगीत येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झाली आणि याचे हवे नको ते लाड मी पुरवले. अरे एवढा घाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसाचं ही मांडी कापून टाकावी.
हवं नको. काय म्हणतोस का?
अरे म्हणजे काय,
मग एवढा काय तुझ्या पॅम्पस वापरायचंय?
तेव्हा मी नव्हते ना पॅम्पर्स.
हा, मग फडका ठेवायचा.
श्याम्या! काय चाललंय फालतू चावटपणा? श्याम्या, जर का रामाला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली.
हा हा, काय म्हणता काय? काय लहान आहे अंगाईगीत ऐकायला?
श्याम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकव.
हो राजे, अंगाई किती लहान मुलांसाठी असतं, तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई गीत नाही म्हणता येणार.
न न न
श्याम्या, राम्याला सांग मला अंगाई.
हा, न न न न नथिंग. मान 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 मान.
बाई, काय हा प्रकार, हा पागल झाला काय?
अरे मान.
म्हणतो पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पार पातल हगाला, जो बाला जो घरी जो. मी काय बोललो? चौथ्या दिवशी बाला जगू लागाला, जो बाला जो हरी जो. तुम्ही ते ऐकला ते हगू लागाला.
राम्या,
ए, काय झालं काय रे? एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
काका साहेब काय सांगू आणि कसं सांगू, समुद्राला आग लागली आणि
काय
हा
सारे मासे झाडावर चढले.
आज किती मजा येणार, डोकऱ्या खायला भेटणार.
काय रे, कुठे गेला होतास तू?
आबासाहेबांकडे गेलो होतो.
काय?
मला म्हणाले, बेटा अमर, मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या अभ्याचा शेवट असा होईल असं मला वाटलंच नव्हतं.
ए ए, ह्याला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ, त्याला औषध उपचार करा.
चला चला, तुम्हाला औषध उपचार करतो, चला चला चला.
वा अमर, तू तर वेडा होणारच. अमर, तुला वेडा करण्यासाठीच हे सर्व कार्य चाललंय. चंदना, अगं ए चंदना,
बोला राजे.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का? अगं अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपले झाले म्हणून समज. चल आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होशील राणी.
ठीक आहे.
आजची रात्र मात्र अमरची शेवटची, शेवटची चंदना, आजची रात्र शेवटची.
थांब चंदने, थांब.
जाऊ नकोस.
कोण? अमरराजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कल्पातले एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
म्हणजे इथं लफडी करायला आली वाट. तुला पण लाज वाटतं काय? शोधू नको, शोधू नको.
शम्या, तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलावलं?
हा इकडे हिना बोलवला.
हरामखोर चंदनाशी.
हा
चंदना, सोड तिचा हात.
मी कुठं धरलाय?
अरे हरामखोरा, ती राजवाड्यातील राजकन्या आणि तिचा हात हरामखोर माझ्या आणि
अरे राम्या!
सोडून काढेल. चंदना, इतकं प्रेम करतेस माझ्यावर? चंदना, अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळ हाताच्या पुढं सांभाळ केला आणि आता आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये तेव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंदना, अशीच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा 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 चंदना, तू कामाला लगेचच लागली दिसते. राम्या, राम्या,
तुझा माझ्यावर भरोसा नाही का? राजाची दाढी किती गोड गोड, कामापुरतं तेवढं गोड गोड, लांब लांब.
रमेश, श्याम्या,
ओ
तुम्ही एकच काम करा,
हा,
त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन ये.
ओके.
तू कुठे चालला?
तिला चालायला. अरे राम्या, ही गुलिगाची बहीण आणली. अरे हे अगं बाई, उतरता चढवलाय चढवलाय.
ए, अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतो आणि ही नको म्हणते.
वा, तिला खाली उतर.
बाबा ही घे.
वा, चला तुम्ही पाचच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं ए, सूर्यवर्माची सूत का बहीण ती बबली, बबली, ये ये बबली. आजच अमरचा शेवट कर.
माझ्या मिळा, नाहीतर आता बांगड्या भरायचे.
ए पोरा, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाशी मुकशील.
काय म्हणे, आगीपासून दूर राहिला तर प्राणाची मुक्ती. अरे हरामखोरा, तुला अजूनही सांगते, माझ्या नावाचा समान आहे. माझ्या मार्गातून बाजूला हो, तुला कापून कापून तुकडे करून कोळ्या कुत्र्यांना खायला घालेल.
अरे, तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी
अरे अरे, मग वेळ कशाला?
थांब थांब अमर, थांब. अमर, तू वार कोणावर करत आहेस?
नाही माते, मी सुनाचा बदला हा कुणालाच देणार
नाही, वेळ आहेस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सख्या आणि मोठा भाऊ आहे.
नाही माते, हा पापी कोणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बालपण. अरे, तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली, तर हाताच्या फोडाप्रमाणे अमरसाहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे, हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा?
ये.
दादा. ये दादा, ये.
ये अमर, ये.
अमर, विजय, तुम्ही दोघे सख्खे भाऊ होते. मी तुमचा काका आहे. माफ करा, मी माझ्या हातानेच माझ्या भावाचा खून केला.
नाही काका, तो बघ, तो बघ, तो का तुझ्या?
धन्यवाद रसिक राहो. गडगवण आपल्याला शांत रीतीने सहकार्य केलं, आम्ही अत्यंत आभारी आहोत. देवा गजानना.